नमस्कार, मी डॉक्टर जयश्री संजय सातोकर, मराठी विभाग प्रमुख, प्रगती महिला कला महाविद्यालय, भंडारा. आज दिनांक 21 फेब्रुवारी 2025ला राजधानी दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा शुभारंभ माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते होतो आहे. ग्रंथदिंडीने प्रारंभ होणाऱ्या या 3 दिवसीय साहित्य संमेलनात मराठीचा सर्वांगीण विचार विविध परिसंवादातून केला जाईल. 1954 नंतर तब्बल 7 दशकांनी होणारे दिल्लीतले हे 98वे साहित्य संमेलन छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी असे नामाभिधान झालेल्या मंडपात होतो आहे. ही घटनाच मुळी संपूर्ण महाराष्ट्राला आणि जगभर पसरलेल्या मराठी जनांसाठी अभिमानाची बाब आहे. केंद्राच्या सांस्कृतिक मंत्रालयाने 3 ऑक्टोबर 2024 रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि 4 ऑक्टोबर 2024 रोजी त्या संदर्भातील अधिसूचना काढली. अभिजात भाषेचे सर्व निकष उत्तीर्ण करत शेवटी मराठी भाषेने राजकीय मान्यता मिळवलीच. आज माझी मराठी अधिकृतपणे देशाच्या सांस्कृतिक इतिहासाचा भाग म्हणून ओळखली जाईल. भाषेच्या संवर्धनासाठी केंद्र सरकारकडून निधी मिळेल, ज्यामुळे भाषा विकासाला चालना मिळेल, बोलीचा अभ्यास वाढेल आणि संशोधनाला प्रोत्साहन मिळेल. शिवाय मराठी भाषेचे जतन आणि संवर्धन होईल. विविध क्षेत्रात भाषेचा वापर वाढेल. इतकेच नव्हे तर पुढील पिढ्यांसाठी भाषेची परंपरा आणि समृद्धी जपली जाईल. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतरचे राजधानी दिल्लीत होणारे हे साहित्य संमेलन म्हणजे मराठीचा जागर होय. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा ही केवळ कवी कल्पना न ठरता मराठी माणसाच्या अस्मितेचा आणि अभिमानाचा विषय ठरावा. या पार्श्वभूमीवर मराठी माणसानेच मराठीच्या अस्तित्वासाठी सजग राहणे आवश्यक आहे. मराठी भाषेने ज्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडविला त्यांनी कॉन्व्हेंट संस्कृतीला बळी न पडता मराठीचा वारसा चालविला पाहिजे. प्रत्येक मराठी माणसाने हृदयातून मराठी भाषेचे चिंतन केले पाहिजे. परकीय भाषेची गुलाम न बनता मराठीचा जर वारसा पुढे चालवला तर मराठीचे पुढे पडणारे पाऊल हे कधीच कुणीही थांबवू शकणार नाही. धन्यवाद.